चला आजची रेसिपी अख्खा मसुराची बिर्याणी. भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. तर अर्धा लिटर इथं पाणी घेतलेले, त्याच्यामध्ये खडे मसाले टाकून एक वाटी भात तांदूळ जे आहे तो स्वच्छ धुतलेला तो मीठ टाकून आता शिजवून घ्यायचा आहे. चांगला मऊसर शिजवून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे तो शिजला की भात छान असा मोकळा मोकळा सुट्टा सुट्टा होतो. हे बघा, आता शिजलेला भात आता गाळून घ्यायचा आहे. गाळल्यामुळं काय होतं, तो एकदम असं मोकळा होतो भात, चिटकत नाही असं एकमेकांना. तीन चमचे पातेल्यामध्ये तेल घालून घेऊ. छोट्या चमच्याने तीन चमचे घेतलेले आहे. थोडेसे काजू आणि एक बटाटा बारीक कट करून घेतलेला आहे, तो देखील तेलावरती परतून घ्यायचा आहे. दोन मिरच्या आणि आता त्याच्यामध्ये अर्धा टोमॅटो घालून घेऊ. धना जिरा पावडर एक चमचा, मॅ बिर्याणी मसाला थोडासा घेतलेला आहे, जास्त नाही घेतलेला आहे. कोथिंबीर घालून आता हे परतून घ्यायचं आहे. तेलावरती परतल्यामुळे बटाटा पटकन शिजला जातो, फार असा वेळ लागत नाही. आणि त्याच्यामध्ये ना अर्धी वाटी आता पाणी टाकून हे करायचं आहे शिजवून. हे मॅगी मसाला एक पाकीट घेतलेले, एका वाटीला पुरेसं होतो, त्याच्यामध्ये मसाला काही जास्त नसतो. आणि मॅगी मसाल्यामुळे काय होतं, एकदम टेस्ट मस्त येते त्याला. आता झाकण ठेवून मस्त त्याच्यातला बटाटा शिजवून घ्यायचा आहे मऊसर. आणि आता ते जे मसूर आहे, रात्रभर भिजलेला जो मसूर आहे ते देखील आता याच्यामध्ये ॲड करून घेऊ आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. वर झाकण ठेवू, मसूर देखील थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. आणि तो का मसूर कसं एका कडामध्ये शिजतो. आलं लसूण ठेचून त्याचा रस गाळून घेतलेला आहे. काही जणांना, बरेच लोकांना असं तोंडात आल्यानंतर ते आवडत नाही, म्हणून ते गाळून घेतलेलं आहे पहा. आणि वरती झाकण ठेवू पुन्हा एकदा ह्याच्यावरती आणि आणखीन थोडंसं शिजवून घेऊ. आणि शिजल्यानंतर जो भात आहे आपला तो ह्याच्यावर ॲड करायचा आहे. आणि हे पहा, आता बघूया हे मसुरा जे घातलेला तो शिजलेला आहे का बघूया. हाताने थोडासा चुरला की मऊ लागलं की आपण त्याच्यामध्ये भात घालून घ्यायचा आहे. आणि कोळसाही तापायला ठेवलेला आहे गॅसवरती, तोपर्यंत कोळसा तापतोय तोपर्यंत आपण द ह्याला थर लावून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि जो बिरिस्ता आहे वरून बिरिस्ता घालून घ्यायचा आहे, म्हणजे तळलेला जो कांदा आहे त्या कांद्यामुळे अतिशय सुंदर बिर्याणीला टेस्ट येते. कांदा देखील घरीच तळलेला आहे. थोडीशी मलाई टाकून घ्यायची आहे त्यावरती, आवडत असेल तर घाला, नसेल तर नका घालू, ऑप्शनल आहे. आणि वरती असं स्प्रेड केला ना बिर्याणीचा कांदा जो आहे त्याला खूप छान टेस्ट येते. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आणि जे केशर आहे दुधामध्ये भिजवलेला ते देखील याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे, वरून घालायचं असं.
आणि जो कोळसा तापत ठेवलेला आहे एका डिशमध्ये ठेवा किंवा तसंच ठेवा, तर मी तसंच ठेवणार आहे याच्यावरती. हे पहा, तूप किंवा बटर याच्यावरती सोडायचं आहे आणि झाकण ठेवायचं. एक मिनिटभर तसाच ते झाकण ठेवलं की आत मस्त दम लागतो त्याला आणि चवीला भन्नाट बिर्याणी लागते. हे पहा, गरमागरम आपली बिर्याणी तयार झालेली आहे. चला तर मग आपण कुणाकुणाला बिर्याणी आवडते आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. वरून कोथिंबीर घालायचं आहे आणि मस्त बाईट घ्यायचं आहे रायत्याबरोबर, छान लागतो. आणि माझे रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.